आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
सेलूत केमिस्ट भवन उभारणीसाठी सहकार्य करू, मेघनादीदी बोर्डीकर. रक्तदान शिबिर ही काळाची गरज असून सामाजिक उत्तरदायित्व म्हणून तरुणांनी पुढाकार घेतला पाहिजे, तसेच ती एकवेळ चळवळ झाली पाहिजे. त्यासाठी आपण सेलूत केमिस्ट भवनाच्या उभारणीसाठी सहकार्य करू, असे प्रतिपादन राज्यमंत्री मेघनादीदी बोर्डीकर यांनी केले. अखिल भारतीय महाराष्ट्र केमिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष जगन्नाथ शिंदे यांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त परभणी जिल्हा केमिस्ट असोसिएशनच्या अंतर्गत सेलू तालुका केमिस्ट असोसिएशनच्या वतीने सेलू येथील सायनाट्यगृह परिसरात आज दिनांक चोवीस जानेवारी शुक्रवार रोजी आयोजित रक्तदान शिबिराचे उद्घाटन करताना मेघनादीदी बोर्डीकर बोलत होत्या. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून दिनकर वाघ, डॉक्टर ऋतुराज साडेगावकर, डॉक्टर संजय रोडगे, ॲडव्होकेट दत्तराव कदम, अशोक अंभोरे, शिवाजी खेडकर, सुंदर गाडेकर, नामदेव पांचाळ, अजय डासाळकर, संदीप टाक, केदार गजमल यांची उपस्थिती होती. या रक्तदान शिबिरात तीनशे रक्तदात्यांनी रक्तदान करून रक्तदानाचा उच्चांक नोंदविला. कार्यक्रमाचे प्रस्ताविक तालुका अध्यक्ष संदीप टाक, सूत्रसंचालन सुभाष मोहकरे तर कैलास काळे यांनी आभार मानले. शिबिर यशस्वी करण्यासाठी परभणी मेडिकल कॉलेजचे डॉक्टर राकेश शिंगदने, दत्ता रासवे, राम रेंगे, मंजेश खिल्लारे, तेजस पतंगे, आकाश भालेराव, विकास रहाटकर, मकरंद कुलकर्णी, जयश्री कांबळे, प्रतीक्षा कदम यांनी मोलाचे सहकार्य केले. तसेच सुनील बापू डक, माणिक डक, शिवनारायण भाऊ मालानी, प्रेमराज चव्हाण, मुकेश खेडेकर, समीर नाईकवाडे, प्रवीण लोया, सतीश मुरकुटे, शौकत बागबान, शेख अमजद, गणेश साडेगावकर, लक्ष्मण पौड, चंद्रकांत गडकड, दीपक मंत्री, स्वप्नील जाधव यांच्यासह मेडिकल असोसिएशनच्या सर्व पदाधिकारी व सदस्यांनी परिश्रम घेतले. विहीरच्या तिसऱ्या हप्त्यासाठी पालम तहसील कार्यालयात आमरण उपोषण. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना सन दोन हजार एकोणीस ते दोन हजार वीस अंतर्गत नवीन विहीरसाठी निवड झाली होती. यात लाभार्थ्यांना दोन हप्ते मिळाले, मात्र तिसरा हप्ता मिळाला नसल्याने पालम तहसील कार्यालयासमोर आज दिनांक चोवीस जानेवारी शुक्रवार रोजीपासून डिग्रस सिरसम येथील लाभार्थी उपोषणास बसले आहे. या लाभार्थ्यांच्या विहिरीचे तिसऱ्या हप्त्याचे पूर्ण काम झाले असून विहिरीचे बिल गेल्या पाच वर्षापासून दिले नाही. या शेतकऱ्यांच्या विहिरीचे फोटो देखील काढून नेले आहे. तिसरा हप्ता काढण्यासाठी इंजिनियर आवडे हे पंधरा हजार रुपयांची मागणी करत आहे. त्यांची मागणी शेतकरी पूर्ण करू शकत नसल्याने शेतकऱ्यांच्या विहिरीचा तिसरा हप्ता मिळाला नाही. गेल्या कित्येक दिवसापासून हे लाभार्थी शेतकरी पालम तहसील कार्यालयात चकरा मारत आहे. नाइलाजाने या शेतकऱ्यांनी तिसरा हप्ता न मिळाल्यामुळे आज दिनांक चोवीस जानेवारी शुक्रवार रोजी दुपारी एक वाजता पालम तहसील कार्यालयासमोर शेतकरी गजानन वावडे, विठ्ठल वाघमारे, निवृत्ती वाघमारे यांनी निवेदन देऊन आमरण उपोषणास बसले आहे. या निवेदनाची प्रत जिल्हाधिकारी परभणी, कृषी विकास अधिकारी परभणी, गटविकास अधिकारी पंचायत समिती व पोलीस ठाणे पालम यांना देण्यात आले आहे.
विठ्ठल व्यंकटी वाघमारे, राज शिरसम, तालुका पालम, जिल्हा परभणी. मी लाभार्थी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर योजनेअंतर्गत हिर घेऊन शिनी मला जवळजवळ पाच वर्षे होत आले. माझ्या हिरीचं बांधकाम पूर्ण मी करून शिनी फायनल बिल द्या म्हणल्याच्या नंतर माननीय इंजिनियर साहेबांनी मला पंधरा हजार रुपयाची मागणी केल्याबद्दल मी हे सर्व पैसे पाच रुपये शेकड्याने याजानं सावकाराचे काढून मी मजबूर असल्यामुळं माझं बिल मिळत नाही आणि इंजिनियर.
गजानन रामा वावळे, दिग्रस.
कशाकरता बसली तुम्ही?
हे आपले हिरीचे पैसे राहिले, ते पाच वर्ष झाले.
कोणची हिर आहे?
बाबासाहेब योजनेत.
अच्छा अच्छा, मग काय झालं?
दुधगाव महसूल मंडळातील शेतकऱ्यांचे बेमुदत धरणे आंदोलन. दुधगाव महसूल मंडळातील शेतकऱ्यांना खरीप दोन हजार चोवीसचा खरीप पंचवीस टक्के अग्रिम व दोन हजार एकवीस तेवीस खरीप व रब्बी पीकचा विमा संरक्षण रक्कम अदा करण्यात यावा या मुख्य मागणीसह अग्रिम पंचवीस टक्के पीक विमा तत्काळ वाटप करण्यात यावा, अतिवृष्टीत खरडून गेलेल्या जमिनीस जोखीम म्हणून मदत अनुदान देण्यात यावा, तसेच राज्य सरकारने कर्जमाफीची घोषणा केली आहे त्याची अंमलबजावणी करण्यात यावी. दोन हजार तेवीसमध्ये ज्या शेतकऱ्यांच्या सातबारावर पेरा आहे अशा शेतकऱ्यांना पाच हजार भावफरक योजनेअंतर्गत अनुदान जमा करण्यात यावा व येलदरी धरणातून कालवा काढण्यात यावा, करपरा नदी खोलीकरण, सरळीकरण, रुंदीकरण करण्यात यावा या मागणीसाठी आज दिनांक चोवीस जानेवारी शुक्रवार रोजीपासून दुधगाव महसूल मंडळातील शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील उपोषण मैदानात बेमुदत धरणे आंदोलनासाठी सुरुवात केली आहे. या आंदोलनात दुधगाव महसूल मंडळातील शेतकरी इर्शाद पाशा, श्रीकांत शेंगुडे, चंद्रकांत देशमुख, पवन देशमुख, बाळासाहेब मगर, प्रकाश वांगकर, राजकुमार घोडवे, उद्धव देशमुख, मल्हारी देशमुख, वैभव शिंदे, शिवाजी शिंदे, दत्तात्रय काटकर, नाना राऊत, मुंजाजी पारवे, प्रभाकर राऊत, राजू पाटील, अजय पारवे यांच्यासह असंख्य शेतकरी सहभागी झाले होते.
एकोणचाळीस वर्षापासून उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल जयचंद खोना सन्मानित. सेलू शहरातील वृत्तपत्र विक्रेता जयचंद हिराचंद खोना यांना लोकमत वृत्तसमूहातर्फे एकोणचाळीस वर्ष अविरत व उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल लोकमतचे संपादक राजेंद्र दर्डा बापू यांच्या हस्ते औरंगाबाद येथे नुकताच सन्मानित करण्यात आले. या प्रसंगी लोकमतचे संचालक करण दर्डा यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते. प्रशिक्षक विद्यार्थ्यांचे कार्यकाळ वाढीसाठी निवेदन. जिंतूर तालुक्यात मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत कार्यरत असणाऱ्या प्रशिक्षणार्थी विद्यार्थ्यांचा प्रशिक्षण कार्यकाळ वाढवून देण्यात यावा या मागणीसाठी आज दिनांक चोवीस जानेवारी शुक्रवार रोजी जिंतूर तालुक्यातील विद्यार्थ्यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना जिंतूर तहसीलदार मार्फत निवेदन सादर केले आहे. दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले आहे की शासनाच्या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण घेणारे उमेदवार असून शासनाच्या या योजनेतून विद्यार्थ्यांना प्रशिक्षणादरम्यान व्यावसायिक कौशल्य व अनुभव मिळालेला आहे. संबंधित आस्थापनामध्ये उत्कृष्ट कार्यप्रदर्शन केलेले असून त्याबद्दल सकारात्मक अभिप्राय देखील मिळाला आहे. राज्य शासनाच्या दिनांक नऊ जुलै दोन हजार चोवीसनुसार काढलेल्या शासन आदेशाप्रमाणे जर प्रशिक्षणार्थींची कार्यक्षमता समाधानकारक असेल तर त्यांना कायमस्वरूपी नोकरीवर ठेवण्याची मागणी शासनाच्या विचाराधीन आहे. त्यामुळे याचा लाभ कदाचित प्रशिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना होऊ शकतो. त्यामुळे जिंतूर तालुक्यातील प्रशिक्षणार्थी विद्यार्थ्यांचा कार्यकाळ वाढवून द्यावा यासाठी निवेदन सादर करण्यात आले. दिलेल्या निवेदनावर प्रदीप मोरे, आकाश तारे, गोविंद देवकर, ज्ञानेश्वर शिंदे, मयूर सडाळ, कृष्णा पवार, राजरत्न खंदारे, प्रसाद चव्हाण, गणेश देवकर, महेश जगताप यांच्या स्वाक्षऱ्या आहे. डॉक्टर अब्दुल कलाम उर्दू शाळेत आनंदनगरी मेळाव्याचे आयोजन. मानवत शहरातील doctor A P J Abdul Kalam Urdu प्राथमिक शाळा येथे आज दिनांक चोवीस जानेवारी शुक्रवार रोजी आनंदनगरी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. मेळाव्याचे उद्घाटन खान अब्दुल गफ्फार खान उर्दू हायस्कूल मानवतचे मुख्याध्यापक शेख मुख्तार यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांनी इडली, वडापाव, पापड, ब्रेड पकोडा, मुंगवडा, पॅटीस, पाणीपुरी, समोसे इतर पदार्थ विक्रीसाठी आणले होते. मेळाव्यात सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांनी घरूनच साहित्य बनवून आणून शालेय आवारात पंचेचाळीस स्टॉल लावले होते. यावेळी हाफेज लतीफ, जाफर बागबान, मजीद बागबान, पत्रकार शेख रियाजभाई, मोईन अन्सारी, शेख जुबेर, रहमान सिद्दीकी व मानवत शहरातील प्रतिष्ठित नागरिक व विद्यार्थी व पालक उपस्थित होते. आनंदनगरी मेळावा यशस्वी करण्यासाठी शाळेतील मुख्याध्यापिका Nusrat Jahan madam, Shamim madam, Kausar madam, Shiba Khatun madam, Reshma madam, Tanveer sir, Aleem sir, Zoheb sir यांनी परिश्रम घेतले.
संविधान घराघरात वाचले जावे, डॉक्टर सुरेश हिवाळे सर. सेलू तालुक्यातील केमापूर जिल्हा परिषद शाळेत भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त शिक्षण विभागाच्या वतीने आयोजित घर घर संविधान उपक्रम व मराठी भाषा संवर्धन पंधरवडा निमित्त आज दिनांक चोवीस जानेवारी शुक्रवार रोजी नूतन विद्यालयातील शिक्षक कवी डॉक्टर सुरेश हिवाळे सर यांचे व्याख्यान झाले. आपल्या भाषणात ते म्हणाले की, आपल्या आदर्श भारतीय संविधानाने सर्वसामान्यांच्या प्रगतीचे मार्ग खुली केली आहेत. सन्मानाने जगण्यासाठी आवश्यक मूलभूत अधिकार दिले आहेत. सोबतच आपल्याला कुटुंब, समाज, राष्ट्रप्रतीच्या कर्तव्याची जाणीवही करून दिली. लोकशाही मूल्यांची संस्कार आपल्यावर करणाऱ्या भारतीय संविधान घराघरात वाचले जावे, असेही ते म्हणाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेतील मुख्याध्यापक डॉक्टर शरद ठाकर सर होते, तर व्यासपीठावर नारायण अष्टकर, दगडोबा माघाडे यांची उपस्थिती होती. मराठी भाषा संवर्धन पंधरवडा निमित्त बोलताना डॉक्टर सुरेश हिवाळे म्हणाले की, आपली मातृभाषा मराठीला समृद्ध अशी परंपरा आहे. मराठीत खूप छान बालसाहित्य आहे, ते विद्यार्थ्यांनी वाचावे. वाचनातून व्यक्तिमत्व विकासासह विद्यार्थी संस्कारित होतात, असे त्यांनी सांगितले.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.